थांब माकडा, तुला घातला डबऱ्यात तुला.
अगं काय झालं सुनबाई?
सासरे बुवा तुम्ही बाजूला व्हा. थांब वैब्या माकडा थांब, तुझ्या तर आता थांब माकडा थांब, वैब्या थांब, वैब्या थांब, थांब नाही तर तुला सुट्टी नाही आता.
बायको मार नको, मार नको, पाय पड तुझ्या.
तुझ्या तर आता.
कुणी मारला रे? अगे जिपरे जरा बघून मार की, थोबाडचे पोलस माझे.
सॉरी सॉरी नाना, आमच्या यांना मारायचं होतं, चुकून तुम्हाला लागलं.
ऐ घे बॉक्स, चांगला चोपट्या नालायकाला.
हा येते.
जा.
वैब्या तुझ्या तर थांब थांब वैब्या.
हा बायको कुठे गेली? आईला दमून दमून घरला गेली असेल बहुतेक.
अवय ब्या,
आबा माकडा भेटलो की.
काय लका भेटायस? काय कुत्र माग लागलंय मी?
कुत्र मागा लागल्या नाही, कुत्री मागा लागल्या, आपलं बायको मागा लागल्या.
हा लका भेटरच आहेस, जा तिकडे.
हा तुमची कुत्री मागा लागली म्हणजे कळेल.
अ माकडा तुझ्या तर आता.
येऊ दे माकडाला पुढं, डोक्यात कॅनच घालते.
आईला बायको भीतीच्या मागे थांबल्या काय मला मारायला. आबा इकडे की.
काय रे वैब्या?
अहो तिकडं फुकट मध्ये बासुंदी आणि श्रीखंड वाटायला लागली ती.
काय सांगतोयस? चल मला श्रीखंड बासुंदी लय आवडती. ये.
चला चला पुढे लागा, पुढे लागा, चला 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 चला.
आता ग बाय आहे म्हातारं कुठं आलं इथं?
मला माहित होतं तू इथं लपल्यास म्हणून आबाला आणला होता मी.
थांब वैब्या माकडा तुझ्या तर.
वैब्या
अय वैभ्या भावा, का पळायला लागलायस?
अरे काय नाही, बायको मारायला मागे लागल्या.
का काय झालं, काय केलं असं?
सांगतो. शेवंता, अगं शाळेत असताना माझा चित्रकलेत पहिला नंबर आला होता.
काय हो, काय सांगताय काय? अहो मग माझं एक चित्र काढा की.
काढतो की असं फिरून बस आणि हात जरा.
हा
बायको झालं चित्र काढून.
बघू.
थांब जरा, तुझ्या कडेला लावून बघतो चित्र परफेक्ट झालंय का.
हा
आहा! एक नंबर, सेम टू सेम तुझ्या का झालंय. चित्राला पाच लाख रुपये किंमत दिला असलं झालंय.
बघू.
हे बघ.
कुत्र्या, कसलं चित्र काढलेस माझं? असली दिसते होय मी तुला? घातला टाकल्या तुला
नको बायको नको.
तुझ्या तर आता.
असं झालेलं भावा.
<laughs> भावा मग असं झालं तर बायको काय पाया पडेल काय तुझ्या?
वय भावा, आता बायकोच्या तावडीत गावलो का नाही, बायको लय मारणार आहे मला.
मग गावलो तर नाही भावा, घावलायस तू तावडीत.
म्हणजे
माग बघ.
बोकडा, तू पहिला घरी चल, दाखवतेस तुला.
बायको मार नको, अगं बायको मार नको, मार नको. आप्पा बघा की मारते मला.
चल लवकर, काय उचल बाहेर बाहेर. काय ए नाही बी नाही, आवाज बंद करायचा.
हो वहिनी, काय झालंय?
तुम्हाला काय करायचंय? आमचा नवरा बायकोंचा आमचा आम्ही बघून घेतो.
बर बर, जावा जावा.
ए आवाज बंद कर.
अगं ए शेवंता, ह्या खुळ्याला कुठे वडत नाही लागल्यास?
ए सटवे, नवरा आहे माझा.
आता का बया, ह्यो कधीपासून नवरा झाला तुझा?
अगं भटक बाबाने, पाच वर्ष झाली आमच्या लग्नाला.
<laughs> बरं बरं.
दात काय काढतेस? आओ तुम्ही चला ओ. ए माकडा, तू काय करतोस इथं?
तूच वरात आणलंयस मला.
आ, मी तर माझ्या नवऱ्याला पकडलं होतं, माझ्या नवऱ्याचा हात धरलेला, तू कसं काय आलास?
मी तुझा नवला आहे, तू माझी बायको, मी तुझा नवला, बायको, मी
आता ग बाया काय, अहो वाचवा की मला, अहो अहो कोणीतरी वाचवा,
तुझा नवला, बायको, मी तुझा
वाचवा.
आता तू माझी बायको,
ए पळतोयस का पायताना हाणीन?
तू माझी बायको आहे, तू माझी बायको.
ए, आता का बया.
अय विश्ले भावा, अरे बायको मला कायमच मारत असते. बायकून मारून म्हणून काहीतरी उपाय असला तर सांग की कायमची मारायची बंद झाली पाहिजे बघ.
भावा एक बाबा आहे, ते उपाय सांगतोय, बायको मारते त्याच्यावर. त्या बाबाने सांगितलेला उपाय केलास का नाही, बायको कवा आयुष्यात मारणार नाही तुला.
काय सांगतोयस?
चल त्या बाबाकडे जाऊया.
चल जाऊया.
चल भावा, बाबाचा उपाय कर, बायको कवाच मारत नाही आयुष्यात.
बर बर भावा बोलू.
बाबा, अ बाबा.
बोल, घरातली सगळी कामं करणार का?
करतो करतो बायको, पण मारू नको.
मला कधी उलटा बोलणार का?
नाही नाही बायको, आयुष्यात कधीच उलट तुला बोलणार नाही.
बाबा.
काय रे पोरानू?
काय नाही बाबा, बुरट्या म्हणलाच बाबा बायको मारते त्याच्या उपाय करल. बाबाचीच बायको बाबाला बदा हात बांधून मारायला लागल्या.
नाही नाही पोरानू, आम्ही नाटकाची प्रॅक्टिस करत होतो.
हा नाटकाची प्रॅक्टिस करत होतो म्हणला. लका बायकून मारून सुजूला गाल बघ कसलं सुजले ती, पेकाट पण सुजवले. चल माकडा.
मोठ्या चल मग आता दुसरा उपाय नाही कुठला, मार खा बायकोचा.
खातो मार. बाबाला का सुजूलाय बघ कसला.
माकडीने तुझ्या नावात माझं दहा हजाराचं गिरायक गेलं.
जाऊ दे, घरातली कामं करा.
असं तसं गेलं आता गिरायक, आता घाल दोन लाता म्हणजे तुझं समाधान होईल.
ठीक आहे.
अगं सुनबाई.
काय झालं हो सासरे बुवा?
अगं माझा खोकला लय वाढलाय, दवाखान्यात घेऊन चल.
बर बर, हे आले ना की आपण तिघं पण जाऊया.
बर बर.
अण्णा काय झालंय? खोकाय का डांग्या खोकला झालाय काय?
अरे माझा खोकला वाढलाय, मला दवाखान्यात घेऊन चल.
गप्पड तिकडं म्हातारे, आम्हाला काम आहे, ती शान घाण काढायला तुला फिरवत बसू का दवाखाने? जा.
अहो इकडे या. कसं बोलला तुम्ही त्यांना? असं बोलतात का? तुमचे वडील आहेत ते, आणि तुम्ही त्यांची काळजी घेणार नाही तर कोण घेणार? चला बरं, आधी सॉरी म्हणा त्यांना आणि दवाखान्यात घेऊन जाऊया.
बर बर चल.
बाळू, अरे माझं पोरग लय चांगलं आहे, पण ती सुनबाई ती चिटकन बोर्डची आहे बघ, त्याच्यामुळे माझं पोरग बाद झालंय बघ.
म्हाताऱ्या, तुला घातला डबऱ्यात तुला. अरे तुझ्यामुळे मी माझ्या नवऱ्याला वरडले आणि तुम्हाला चटकीन म्हणतोय सोय.
अगं सुनबाई मज्जा केली मज्जा, प्रँक प्रँक. अगदी कॅमेरा डोंगर बघ.
गबसा. आओ अजिबात यांना दवाखान्यात न्यायचं नाही.
सुनबाई चुकलं माझं, मी परत असलं काय करत नाही, मला दवाखान्यात न्या.
बरं ठीक आहे, नेतो आम्ही दवाखान्यात. आओ चला यांना घेऊन जाऊया.
बर बर अण्णा चला. हळू खोका.
हळू हळू हळू. आईला पूर्ण मावशी आले, साईड दे साईड दे. हा ए मावशी साईड दिलेली की आम्ही, मग हॉर्न वाजवायची काय गरज होती?
कुत्र्या तुला घातला डबऱ्यात, तुला हॉर्न वाटला येऊ तुझ्या तर आता.
नको मावशी,
थांब कुत्र्या, थांब थांब.
मावशी परत काय म्हणत नाही.
कुत्र्या मस्ती आल्या तुला, परत जर मला काय म्हटलास का नाही धावतेस तुला.
आईला मावशीनं पावटं खाल्ली ते वाटतं, नाकातले केस सगळी.
ओ दादा, इथं जवळ कुठलं पोलीस स्टेशन आहे का हो?
अं, नाही होय यार पोलीस स्टेशन.
मग या एरियात सीसीटीव्ही कॅमेरे तर आहेत का?
नाही नाही, सीसीटीव्ही पण नाही इथे.
बरं ती राहून दे, तुम्ही मला ओळखता का?
नाही ओळखत का हो?
काय नाही.
हो, होय, माझा मोबाईल. होय, थांब, सुकायचं, थांब.
शेवंता रील पाठवली आल्या का बघ तुला ती.
हा बघते.
ए थांबा, दोघांचा पण मोबाईल इकडे द्या, नाहीतर गोळ्या घालीन.
दादा असं करू नका, तुमच्या पुढे हात जोडते, लय कष्टाने घेतलाय हो मी मोबाईल.
ए रडू नको, नाव काय तुझं?
शेवंता.
शेवंता? अरे यार, शेवंता तर माझ्या बहिणीचं नाव होतं, पण ती आता आमच्यात नाही राहिली, मरून गेली बिचारी. पण तायडे, तू माझ्या बहिणीसारखी आहेस, तू जा.
Thank you.
मी जाऊ?
ए तुझं नाव काय?
अं, माझं नाव वैभव आहे, पण मला घरात सगळी लाडाने शेवंता म्हणते ती.
मला गंडी होतायस मी. शेवंता शेवंता, इकडे आण मोबाईल.
अं, दादा मी पण तुमच्या बहिणीसारखी आहे.
जातोस का?
अं, दादा मोबाईल माझा. ए, आणि इकडे मोबाईल. हा ना, विसल्या.
ए नको नको नको.
मोबाईल दे मला.
माकडा चोरट्या, चोरी करतेस, चोरी करतेस.
ए नको ए नको.
हान हान हान
मूर्खा, माझा मोबाईल चोरलेला तुझा बी चोरला तुम्ही.
बर होय, बरं झालं आलास भावा.
ए वैभ्या चल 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 लवकर.
का अण्णा, आणि तुमचा खोकला कुठे गेला?
अरे म्हाताऱ्याने तोंडावर बार टाकल्यामुळे सगळा खोकला गेला माझा.
कसला बार टाकला काय? औषधी मारत काय? माझ्या तोंडा बी टाका, मला लय खोकला.
ये इकडं.
विश्ल्या, काय झालं अण्णा?
ए वैभ्या चल तू
काय पावट खाल्लं होतं काय? टार टार.
चल. ओय वैभ्या ती बघ बँकवाले साहेब इकडे यायला लागली ती.
आईच्या गावात हप्ता मागायला आली ती का काय? अण्णा पळा लवकर, पळा पळा पळा. शेवंता बाहेर या, बँकवाला आली ती. अण्णा अण्णा या की लवकर, बसा लवकर. इधर इधर टुपी टुपी घाला.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अण्णा
कसं झालं?
अण्णा असं कसं झालं?
अण्णा असं कसं झालं अण्णा?
अरा रा रा, म्हातार मेले वाटतं, मग काय हप्ता मागायला नको.
वय साहेब, हप्ता मागाय नंतर येऊया.
अण्णा
आजोबा कशामुळे वारलो?
अहो काय सांगू तुम्हाला, सकाळी एक किलो मटण आणलेलं, अण्णांनी पहिलाच घास खाल्ला आणि मटणाचं हाडूक नरड्यात अडकलं आणि अण्णा थडपडून थडपडून मेलं बघा अण्णा.
बर बर, मग मटण तसंच राहिलं असलं तर डबा भरून द्या की आम्हाला.
अरे माकडा, इथं माझा सासरा वारलाय आणि तुला मटण खायला पाहिजे म्हणे, डबा भरून द्या. चल निघ इथनं.
अहो मटण खराब होऊन जाईल म्हणून म्हणलं मी.
काय नाही मिळणार तुला, जाईत ना आणि हप्ता मागायला ये पंधरा दिवसानं.
बर बर, चला साहेब.
चला.
शिस्तात जावा र.
अण्णा शिस्तात जावा म्हणलो मी.
बर बर बर.
हा शिस्तात जावा. अण्णा उठा किंवा झोपा का पाणी, उठा किंवा म्हटलं उठाय नाही रडताना म्हणते का ना अण्णा उठा की तसं म्हटलं.
उठलो.
झोपा का पाणी झोपा.
बर बर.
कसं मेला अण्णा, कसं मला सोडून गेला सा?
ए बाय कोण आहेस तू?
अरे मी यांची बायको आहे, तुझी सावत्र आहे. हाय हाय.
ए ग बस, अण्णा का बोलला नाही ते आम्हाला.
अरे कसं बोलणार, मला पुण्यात ठेवलेली, पंधरा दिवसात मला भेटा येत होत. आता अण्णा मेला, आता अण्णाची प्रॉपर्टी माझ्या नावावर होणार.
होय पारू, अण्णाची सगळी प्रॉपर्टी तुलाच मिळणार आहे.
ए ग बसा अण्णा, उठा तुम्ही. अण्णा अण्णा उठा.
उठे लवकर अण्णाला.
सासरे बुवा उठा.
हाय हाय, झोपलेलो मी.
अण्णा ही बाई काय म्हणते बघा, ही बाई काय म्हणते तुमची?
पैताना मारीला खोटं बोलते.
खोटच बोलत्या.
हा बँकवाले साहेब तुम्ही?
बँकेचा हप्ता भर लवकर, अण्णा मेला म्हणून गंडूतोस आम्हाला.
साहेब पाया पडतो, दोन दिवसात देतो हप्ता.
दोन दिवसात हप्ता नाही भरलास तर तुमचं काय खरं नाही बघ.
बर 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 तू अण्णा पळा की.
परत सांगितलं नाही म्हणशील, दोन दिवसात हप्ता भरायचा.
अय वैभ्या, चला गोव्याला ट्रिप काढूया, मस्तपैकी एन्जॉय करू.
चालतंय, चला जाऊया गोव्याला.
अय पोरांनो, मी पण येणार आहे गोव्यातल्या फॉरेनर बघायला, आपलं गोव्यातली माणसं बघायला.
कुठं? हा ग बसा घरात, आमचं आम्ही जाणार आहे पोरं पोरं.
बर बर, जावा जावा.
जावा तिकडे काम करा.
भावा, अरे गोव्याच्या ट्रिपचा सगळा खर्च तू घाल, मागायला आम्ही पैसे देतो बरं का.
होय होय.
वा तिकडे भिकाऱ्यानं. होय होय, इथं माझ्याकडे रुपया नाही, बँकेचा हप्ता भराय ती पैसे नाहीत माझ्याकडे. तुम्ही सगळी खर्च करणार आहे माझा म्हणून यायला तयार झालो तुम्ही.
अरे आमच्याकडे तर कुठं पैसे ती काट खाया पैसे नाही ती. एक काम करूया मग, सगळी मिळून चोरी करूया आणि आलेले पैसे सगळ्यांनी वाटून घेऊया.
चालतंय की, लागलीच जाऊया चोरी करायला. चला.
चला.
अय पोरांनो, मी पण येणार आहे चोरी करायला.
ए अण्णा ग बसा तुम्ही, काय नेणार नाही आम्ही तुम्हाला.
उकुनी जाणू तुम्ही नेलं नाही तर मी पोलिसांनी सांगणार.
ओय ओय अण्णा, चला चला तुम्ही बी चला चला चला.
आणि चोरी केल्यावर सेपरेट हिस्सा माझा पाहिजे.
अ, द्यायला येईल किस्सा. चला चला चला.
बर बर चला.
ए बघा, आपण सगळी चोरी करायला निघालोया. आत्तापासून कुणी सुद्धा एकमेकांच्या नावानं हाक मारायची नाही, फक्त या शर्टावरच्या नंबरवर हाक मारायची. ओके?
ओके वैभ्या.
अरे माकडं नाव घ्यायचं नाही, नंबरवर हाक मारायची आता सांगितलं की.
सॉरी वैभ्या.
अरे परत नाव घेतायचा माकडानो. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर अशी हाक मारायची, कळलं का?
कळलं वैभ्या.
अरे परत परत वैभ्या म्हणतोय हा.
सॉरी सॉरी, एक नंबर एक नंबर.
हा ओके.
बरं चला, उशीर होते, बसा लवकर.
हा
बसा बसा. मला फक्त नाईन्टी द्या आणि चकण्याला शेंगदाणा द्या.
अरे अण्णा, दारू प्यायची नाही, बसा म्हणजे गाडीत बसा म्हटला, प्याला बसा नव, बसा गाडीत.
बर बर चला.
हा चाल लवकर. हे चला रे. सॉरी सॉरी अण्णा, सॉरी सॉरी, पाच नंबर सॉरी सॉरी.
पडलो की मी.
चला चला, हे या लवकर, बसा बसा.
अरे लवकर.
हा खोलतो खोलतो. ए सगळे बसला का?
बसले बसले.
मास्क लावा तोंडाला. जाऊ दे का?
हा
आईच्या गावात. ए भावानू, पुढे पोलीस आहे ती, आता काय करायचं?
आईला गाडी तिथंच कशी काय थांबली? बहुतेक स्मगलिंगचा माल असणार आहे, बघतोच.
पोलीस इकडे चालत यायला लागलाय, काय करायचं आता?
आता काय करायचं?
पाच नंबर अटॅक आल्यागत करा, अटॅक आल्यागत.
बर बर.
ए इथं का थांबला सर?
ओ साहेब, आमच्या वडिलांनी अटॅक आलाय. ओ ओ काय इथं इथे अण्णा, त्यात गाडी पण पडली बघा.
कुठे वडे तुझं?
अण्णा बाहेर या, ही बघा अटॅक आलाय.
बर बर, जाऊ जाऊ, घेऊन जाऊ घेऊन जाऊ.
ओके साहेब, धन्यवाद.
अरे माकडा मला का होतीस, मला का होतीस, मला का होतीस?
सॉरी साहेब,
ए समती उतरा खाली, वैनो बरा व्हायचा. होय ना?
Sorry sorry.
अरे उतरा की लवकर, वैनो बरा व्हायचा. खरं खरं सांगाच कोण निघाला तुम्ही?
अहो साहेब, आमच्या नाटकाचा कार्यक्रम आहे, आम्ही नाटकात भाग घेतलाय, तिकडे निघालोय आम्ही.
होय होय साहेब, नाटकात मागितलं तिकडे निघाली.
ए म्हाताऱ्या, तुला रडाय काय झालं?
ही माकडं मगाशी म्हणाली की चोरी करायला जायचं आणि आता मध्ये नाटकात भाग घेतलाय, गंडिवलं मला यांनी.
हा चोरी करा निघाला साहेब, म्हातारा काय सांगता ही? हा कळत नाही.
नाही साहेब, ऐक ऐक साहेब, म्हाताऱ्याला कारण नाटकात चोराचा रोल दिलाय, त्यामुळे खुळ्यागत करते जरा.
हा
एक दोनशे रुपये आणि मिटवून घ्या.
हा बरं बरं, असू सावकाश जावा सोन.
ओके ओके ओके, बसा रे.
हा व्यवस्थित जावा सावकाश. हा चला. हा
वैद्या, अरे कुलूप आहे.
फोड की मग, इथं राहतो थोडा. हा अरे हळूहळू काय मारते, जोरात मार. अरे अण्णाच फोडलंस की. थांब, मार जोरात. ए या लवकर, इकडे लक्ष द्या. एक नंबर, दोन नंबर, आईच्या गावात.
अरे एक नंबर तुझा आहेस.
बर दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, इकडे लक्ष द्या. सगळ्यांनी कपाट फोडा इथली, जेवढं पैसे गावतील तेवढं ह्या बॅगेत ठेवायचं. चाल लवकर, फोडा कपाट.
ओके, एक नंबर.
ओके. ए भावानो, हे बघा मला बॅग भरून पैसे गावले.
हे भावा चल वाटतोय पैसे.
ए इथं नको, कोणतरी येईल, बाहेर जाऊन पैसे वाटतोय. या टाका सगळ्यांनी.
चला चला, टाका सगळे टाका.
चाल लवकर.
चला लवकर, कोणतरी यायच्या, चला.
हँड्स अप. बॅगेतनं काढले सा.
अहो साहेब, आता आमचं नाटक संपलं, ते नाटका सामान आहे.
होय साहेब, नाटका सामान आहे.
माकडानं मगाच तर म्हणाला बॅगेतले पैसे वाटून घ्यायचं नाही, आता म्हणताय नाटकात सामान आहे. गंडीत आहे मला, माझा मला पैसे हिस्सा पाहिजे.
माकडानं बॅगेत पैसे देईल मला गंडी होत्या सवी, नाटका सामान आहे म्हणून. आणा इकडे बॅग ती आणि चला पोलीस स्टेशनला.
ओ साहेब, पिसाल कुत्र.
ए थांब, मला लात मारली. थांब तू, थांब. ए थांबा. ए म्हाताऱ्या, इकडे गावलास का नाही मला तुझ्या तर आता.
बाळू, पोलिसाची ऍक्टिंग जोरात केलीस बरं का.
Thank you अण्णा.
बरं, बॅगेतले पैसे काढ, वाटून घेऊया.
होय होय. अहो अण्णा, बॅगेत दगड आहे ती.
काय सांगतोयस? उलटी कर बघ बॅग. आईला, यातले पैसे गेले कुठं?
अ, न्या इकडं आहेत पैसे.
आता तुम्ही घ्या दोन दोन दगड वाटून.
तुमच्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.